तर मित्रांनो, या ठिकाणी ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आणि नवीन नवीन ट्रिक्स आपल्या मोबाईलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे. एक नवीन खातेदार नोंदणी करा अशा प्रकारचे ऑप्शन येणार आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर विभाग येणार आहे, त्यामध्ये तुमचे जो विभाग असेल तो निवडून घ्यायचा आहे, जिल्हा आहे तो निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी हे सर्व निवडून झाल्यावरती पुढे तुम्हाला खाते क्रमांक दाखवण्यात येणार आहेत. त्यानंतर तुम्हाला निळ्या बाणावरती क्लिक करायचे आहे आणि निळ्या बाणावरती क्लिक केल्यानंतर तुमची नोंदणी जी आहे ही यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी खातेदारचे नाव हे निवडून घ्यायचे आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी खातेदाराचे नाव तुम्हाला निवडून दाखवतो. तर मित्रांनो निवडा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खातेदार जो कोणताही तुम्ही निवडला असेल तो या ठिकाणी खाली तुम्हाला येणार आहे, त्यांचे नाव येणार आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला निळ्या बाणावरती क्लिक करायचे आहे. निळ्या बाणावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जर नेट तुमचे मोबाईलचे बंद केले असेल तर तुम्हाला आपले इंटरनेट कनेक्शन बंद आहे, कृपया डेटा सुरू करा अशा प्रकारचे येणार आहे. तर तुम्ही मित्रांनो तुम्हाला ऑफलाईन जी ई पीक पाहणी करायची असेल तर तुम्ही नेट बंद करून देखील ई पीक पाहणी करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी मी ई पीक पाहणी जी आहे ही ऑफलाईन करणार आहे, म्हणून मी इंटरनेट डाटा जो आहे मोबाईलचा हा बंद करणार आहे. तर मित्रांनो ठीक आहे, यावरती क्लिक करणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जर कायमपडमध्ये जर एखादी जमीन लावायची आहे किंवा काही लावायचे आहे, घरपड असेल, बोरवेल असेल, विहीर असेल, नदी असेल, शेततळे असेल, अशा प्रकारचे जर काही लावायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी हे कायमपडमध्ये लावू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम वरती तारीख दाखवण्यात येणार आहे. दुसरं म्हणजे खाते क्रमांक निवडा. खाते क्रमांक निवडावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जेवढे काही खाते क्रमांक असतील हे दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो या ठिकाणी मी हे निवडून घेणार आहे. मी खाते क्रमांक निवडल्यानंतर गट क्रमांक कोणता आहे हा तुम्हाला खाली दाखवण्यात येणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर गट क्रमांक निवडून घेतल्यानंतर खाली जे काही क्षेत्र आहे हे तुम्ही निवडू शकता. कायमपडसाठी, चालू प्रकारपडसाठी तुम्ही या ठिकाणी दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही कायमपडसाठी आणि चालू पडसाठी रजिस्ट्रेशन करायचे आहे की नाही हे तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी मी कायमपडवरती क्लिक करणार आहे. तर मित्रांनो पुढे जर आपण बघितले तर पड निवडा. तर मित्रांनो या ठिकाणी खासगी वन, राखीव वन, डोंगरपड, वाळवंटपड, खडकपड, मुरुमपड, खानपड, रेल्वेपड, तलावपड, कालवापड, पोल्ट्री शेडपड, कांदाचाळपड अशा प्रकारचे विविध प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी आता शेततळे पडसाठी निवडणार आहे. तर मला शेततळे हे निवडायचे आहे. तर मित्रांनो या ठिकाणी शेततळे पडवरती मी क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला कायमपडसाठी एकूण क्षेत्र जे आहेत हे किती भरायचे आहेत, तर तुमचे जेवढे काही क्षेत्र आहे शेततळ्याचे साठी जी काही जागा व्यापलेली आहे हे क्षेत्र तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो, मी या ठिकाणी कायमपडसाठी जर शेततळ्याचे जर मला निवडायचे आहे तर मी या ठिकाणी 0.10 अशा प्रकारचे मी या ठिकाणी निवडलेले आहे, 10 R या ठिकाणी निवडलेला आहे. तर मित्रांनो, यावरती निवडून झाल्यावरती बरोबरच्या वरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा. या ठिकाणी तुम्हाला गट क्रमांक दाखवण्यात येणार आहे, तुमचे लोकेशन या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे नकाशामध्ये. नंतर मित्रांनो, जे काही तुम्हाला अंतर आहे हे अद्ययावत करावरती क्लिक करायचे आहे आणि पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फोटो काढण्यासाठी ऑप्शन येणार आहेत. त्यावरती छायाचित्र घ्या नंबर 1 यावरती क्लिक करून तुम्ही ऑप्शन घेऊन तुम्ही या ठिकाणी शेततळ्याचा जो फोटो आहे हा काढू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला फोटो देखील काढून दाखवलेला आहे. नंतर मित्रांनो, ओकेवरती क्लिक करायचे आहे. हा फोटो जो आहे हा अपलोड करण्यात येणार आहे. मित्रांनो, छायाचित्र 2 वरती क्लिक करायचे आहे. अजून एक त्या शेततळ्याचा फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर त्या शेततळ्याचा फोटो घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अजून ओकेवरती क्लिक करायचे आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून पुन्हा निळ्या बरोबरच्या टिकवरती क्लिक करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पड माहिती पुष्टी करा अशा प्रकारे दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कायम पड ही तुम्हाला शेततळे पड म्हणून लावलेली आहे. वरील माहिती योग्य प्रकारची अचूक भरलेली आहे असे मी घोषित करतो. यावरती क्लिक करून या ठिकाणी पुढे जावरती क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पड माहितीमध्ये जर बघायचे असेल तर तुमची ही माहिती दाखवण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही शेततळे पड ही दाखवण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही येत्या काही तासामध्ये दुरुस्ती देखील करू शकता. आणि ही जर पड माहिती तुम्हाला नष्ट करायची असेल तर नष्टवरती क्लिक करून होय मला ही माहिती नष्ट करण्याची गरज आहे यावरती क्लिक करून होय वरती क्लिक करायचे आहे. ही माहिती तुमची नष्ट होणार आहे. तर मित्रांनो, पुढे जर आपण बघितले तर या ठिकाणी पीक माहिती नोंदवामध्ये जर बघितले तर यामध्ये आपण क्लिक करून पुढे आपले खाते क्रमांक निवडायचे आहे. त्याच सेम प्रकारे खाते क्रमांक निवडून झाल्यानंतर गट क्रमांक येणार आहे. तो गट क्रमांक या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. एकूण जमिनीचे क्षेत्र येणार आहे आणि हंगाम कोणता आहे तर या ठिकाणी आता आपण खरीप हंगामामध्ये निवडणार आहे. खरीप हंगामामध्ये निवड झाल्यानंतर आपण पिकाचा वर्ग हा कोणत्या निवडायचं आहे. जर तुम्ही मिश्र पीक करत असाल तर बहुमिश्र पीक हे निवडायचे आहे. निर्भळ पीक जर करत असाल तर एक पीक हे निवडायचे आहे आणि इतर पॉली हाऊस असेल, शेडनेट हाऊस असेल, हे प्रकारचे जर तुम्ही शेती करत असाल तर ह्या ठिकाणी हे निवडू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघितले तर निर्भळ पिकासाठी मी ही नोंदणी करणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी निर्भळ पिकाचा प्रकार आपण निवडणार आहे. पीक ह्यावरती क्लिक करायचे आहे. पिकासाठी एकूण झाडांची नावे हे देण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्ही कोणत्या झाडांची किंवा पिकांचे नोंदणी करणार आहे, तर मी या ठिकाणी धान भात यासाठी नोंदणी करणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही क्षेत्र आहे तुम्हाला नोंदवायचे आहे हे क्षेत्र तुम्ही या ठिकाणी भरू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी हे क्षेत्र भरलेले आहे. सिंचनाची पद्धत जी आहे ही कोणती आहे, तर मला या ठिकाणी नदीचा जो आहे प्रवाह हा मला उपलब्ध आहे, त्यासाठी मी नदी म्हणून निवडलेले आहे. सिंचनाची पद्धत जी आहे ही तुम्ही कशाप्रकारे ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, प्रवाही सिंचन असेल अशा प्रकारे तुम्ही निवडू शकता. तर मी या ठिकाणी अन्य प्रकारे निवड केलेली आहे. अन्य प्रकारे निवड झाल्यानंतर या ठिकाणी लागवडीचा दिनांक जर तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे तर तुम्ही ते पीक जे आहे कोणत्या दिवशी लागवड केलेले आहे हे तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर मित्रांनो, मी या ठिकाणी जुलैची 15 तारीख ही निवड केलेली आहे. त्यानंतर मला किमान आधारभूत किमतीच्या योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे की नाही, ही जमिनीची विक्रीसाठी नोंदणी करायची आहे की नाही, मी या ठिकाणी नाहीवरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक केलेलं आहे. मित्रांनो, पुढे जावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला अशाच प्रकारे गट वगैरे दाखवण्यात येणार आहे. यानंतर तुम्हाला माहितीसाठी जे काही लोकेशन आहे हे अद्ययावतवरती क्लिक करायचे आहे. अद्ययावतवरती क्लिक केल्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचे आहे आणि पुन्हा एकदा छायाचित्र 1 वरती फोटो काढण्यासाठी क्लिक करायचे आहे. फोटो काढल्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचे आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला छायाचित्र 2 वरती क्लिक करायचे आहे. पुन्हा एकदा त्या भाताचा किंवा धानचा फोटो काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा ओकेवरती क्लिक केल्यानंतर बरोबरच्या फुलीवरती क्लिक करायचे आहे. नंतर या ठिकाणी वरील माहितीप्रमाणे मी पिकांची योग्य माहिती अचूक भरले असून मी घोषित करतो की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची माहिती ही चुकीची भरली नाही. त्यावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी पुढे जावरती क्लिक करायचे आहे आणि पुढे जावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जी पिकाची माहिती आहे ही नोंदवलेली आहे, ही तुम्ही कशाप्रकारे भरू शकता. तर या ठिकाणी पिकाची माहिती पहा यावरती बघा, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पिकाची माहिती पहा यावरती तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. हे तुम्ही दुरुस्ती देखील करू शकता, नष्ट देखील करू शकता. नष्ट केल्यानंतर तुमचा हा डाटा जो आहे कायमस्वरूपीच्या निघून जाणार आहे, हे पीक पाहणी नोंद होणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी नष्ट करावरती क्लिक करायचे नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही ई पिक पाहणी जी आहे ही करू शकता. तर मित्रांनो हे ॲप जे आहे हे काही दिवसांपूर्वी चालत नव्हते, आता हे ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे. जर तुम्ही एकदा काही नोंदणी करून घेतली, लॉग इन झाले का तुम्हाला पुढे काही ॲप चालण्याची गरज नाही. आपोआप जे आपण आहे इंटरनेट बंद करून देखील हे ॲप्लिकेशन चालू करू शकता. मित्रांनो बांधावरची झाडे नोंदवण्यासाठी जर तुम्ही बघितले तर या ठिकाणी देखील तुम्ही बांधावरती जर तुमचे आंब्याचे असतील, काजूचे असतील, इतर प्रकारची झाडे असतील हे तुम्ही नोंदवू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी वरती तुम्हाला तारीख दाखवण्यात आलेली आहे, नंतर खाते क्रमांक दाखवण्यात आलेला आहे. खाते क्रमांक निवडून घेतल्यानंतर गट क्रमांक, गट क्रमांकानंतर बांधावरती झाडांचा कोणता प्रकार आहे, बांबू असेल, रबर असेल, मोहगनी, साग, हिरडा, बहेडा, निलगिरी अशा प्रकारचे विविध प्रकारचे जे आहेत हे झाडे आहेत, हे तुम्ही या ठिकाणी निवड करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आमच्या ज्या शेताच्या बांधावरची झाडे आहेत हे झाडे जे आहेत हे आंब्याचे झाडे आहेत. तर आंबाचे या ठिकाणी मी निवड करणार आहे. आंब्याच्या झाडांची संख्या जी आहे ही किती आहे, तर मित्रांनो सर्वसाधारणपणे या ठिकाणी मला 150 आंब्यांची झाडांची संख्या जी आहे ही बांधावरती दाखवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सर्वसाधारणपणे मी या ठिकाणी 150पेक्षा जास्त मला वाटते. तर मित्रांनो या ठिकाणी मी 200 आंब्यांची झाडे हे दाखवलेले आहे. तर मित्रांनो मी या ठिकाणी आता बांधावरती झाडांची जी आंब्यांची संख्या जी आहे ह्या मी दाखवलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी त्या झाडांचा फोटो घेतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तर मी छायाचित्र 2 यावरती क्लिक करून हा फोटो पुन्हा एकदा घेणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी हा फोटो जो आहे हा घेतलेला आहे आणि जी काही बांधावरची झाडांची नोंद आहे हे मी या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो बरोबरच्या वरती क्लिक करून या ठिकाणी वरील माहिती मी बरोबर भरलेली आहे याची मी खात्री कर देत आहे. त्यावरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक करणार आहे. या ठिकाणी आपली माहिती साठवण्यात आलेली आहे. तथापि इंटरनेट अभावी अपलोड करून जी झालेली नाही व अपलोड करण्यासाठी तुम्हाला योग्य ती इंटरनेट कनेक्शनमध्ये जाऊन तुम्ही ही माहिती अपलोड करावी अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो ठीक आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा बांधावरती झाडांची माहिती पहावरती केलेली आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही बघितले तर खाते क्रमांक खाते क्रमांक 313, गट क्रमांक 107 यावरती तुम्ही एकूण 200 झाडांची नोंदणी केलेली आहे. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पीक पाहणी जो आहे ही करू शकता आणि नंतर ही सर्व काही ऑफलाईन पीक पाहणी केल्यानंतर अपलोडवरती क्लिक करायचे आहे. अपलोडवरती क्लिक केल्यानंतर ही माहिती अपलोड होणार आहे. मित्रांनो, ही अपलोड झाल्यानंतर पीक माहिती मिळवा यावरती क्लिक करायचे आहे. नंतर तुम्ही ह्या यादीमध्ये जे आहे ही तुमचे नाव जे आहे हे बघायचे आहे. तुमची पीक पाहणी जी आहे ही झालेली आहे की नाही किंवा गावाच्या खातेदारांची पीक पाहणी पहा, अशा प्रकारची त्यावरती क्लिक करून देखील तुमचे नाव या ठिकाणी शोधून तुमची ई पीक पाहणी जी आहे ही झालेली आहे की नाही याची खात्री देखील करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असा शेतकऱ्यांना विविध प्रकारे प्रश्न उद्भवत होता की ॲप्लिकेशन चालू नाही, की अशा प्रकारे ई पीक पाहणी करायची आहे, दिवस तर अगदी थोड्यावरती राहिले, ई पीक पाहणी होणार की नाही, आपली शेतीची नोंद होणार की नाही, हे सर्व माहिती आता शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न करत होतो आपल्या चॅनेलवरतून. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती तुम्हाला घेण्यासाठी आपल्या चॅनेलला देखील सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशा महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटत असतात. तर भेटूया पुढील व्हिडिओवरती एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.